हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 10 जूनला म्हणजेच वार आहे मंगळवार, या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा ही साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येला आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांमध्ये पूजा आणि देवी देवतांची पूजा केली जाते. ही पूजा केल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, पण ज्येष्ठ पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी चंद्र त्याच्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्यासोबतच त्याची किरणं पृथ्वीवरती समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करतात. तर या दिवशी स्नान करणं आणि दान करणं हे खूप पवित्र मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. तर या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास केला जातो. उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात. तसेच अविवाहित मुली सुद्धा चांगला पती मिळावा म्हणून व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर मंगळवारी वटपौर्णिमेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील आणि पुढील 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही 11 जूनला म्हणजेच बुधवारी सुद्धा पौर्णिमा तिथी असणार आहे, तर या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ही पौर्णिमा तिथी 2 दिवस असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय या दोन्ही दिवसातनं कधीही केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे, कारण ती अन्नाची देवी मानली जाते. अन्नपूर्णा म्हणजेच अन्नाने भरलेली आणि तिची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि अन्नाची कमतरता ही कधीच भासत नाही. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही.
कारण या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जेव्हा घरामध्ये आपण काही सेवा, उपाय, उपासना करत असतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. अन्नपूर्णा देवीला पार्वतीचा अवतार मानलं जातं आणि वटपौर्णिमा हा दिवस माता पार्वतीला समर्पित आहे. जर आपण या दिवशी उपाय जर केला, तिची पूजा जर आपण केली तर देवी पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. ज्येष्ठ पौर्णिमेला आपण ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील वास्तुदोष हा दूर होत असतो. आपण विशेष अन्नपूर्णा देवीची पूजा ही जास्त करत नाही, पण पौर्णिमेच्या दिवशी जर आपण विधिवत अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर आपल्या घरामध्ये ती कधीच कसलीही कमतरता जाणवत नाही. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं, मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा मुलीला आई वडील सासरी जाताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात, जेणेकरून ती ज्या घरामध्ये जाईल त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमतरता भासणार नाही, ते घर नेहमी भरलेलं राहील. इतकं महत्त्व या अन्नपूर्णा मातेला दिलं जातं. म्हणूनच ज्येष्ठ पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर त्या उपायाला तुम्हाला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातनं अन्नधान्य हे सुद्धा कधीही वाया जाणार नाही, खाल्लेल्या अन्नातनं बाधा सुद्धा होणार नाही. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. कारण जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिवा हा आपल्या उपायाचा किंवा सेवेचा साक्षीदार असतो आणि म्हणून दिवा हा आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या स्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम श्री अन्नपूर्णा देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे स्नान घालून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक खोलगट तुम्हाला अशी वाटी किंवा प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये तुम्हाला एका सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही तांदूळ हा घ्यायचाच आहे, तांदूळ घ्यायचा आहे आणि घेताना अखंड घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला असा तांदूळ घेऊ नका. तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि म्हणून आपण नेहमी अन्नपूर्णा माता ही तांदळामध्ये ठेवत असतो आणि म्हणून त्यामध्ये तुम्हाला तांदूळ हे आवर्जून घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी, तुमच्याकडे जे काही इतर धान्य म्हणजे डाळी वगैरे जे असतील अवेलेबल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एकूण तुम्हाला सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचे धान्य एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी हे सप्तधान्य जे आहे तर ते अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे धान्य अर्पण करणार आहे तर तेव्हा सुद्धा अन्नपूर्णा मातेच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे धान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यापर्यंत येईल एवढं धान्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून एक वेळेला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडू नये यासाठी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा, आपल्या स्वयंपाकघरामध्ये राहावा, खाल्लेल्या अन्नातनं बाधा होऊ नये, घरात अन्नधान्य हे कधीही वाया जाऊ नये, देवी लक्ष्मी ही सदैव आपल्या घरामध्ये अखंड वास करते अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिथून तुम्हाला उचलायची आहे आणि या धान्यासहित तुमची ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरासमोरनं उचलायची आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला आणून ठेवायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे आणि तिच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला ती तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सप्तधान्य काढून तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि पुन्हा दुसरे तुम्हाला नवीन तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही नेहमी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवत असाल तर तिथे तुम्हाला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. संपूर्ण विश्वाला अन्नपूर्णाचं काम अन्नपूर्णा देवी ही करत असते आणि म्हणून दररोज तिची पूजा करावी आणि खास करून पौर्णिमेच्या दिवशी तिची विधिवत पूजा करावी. तिला काही प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून अर्पण कराव्यात, जेणेकरून तिचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.